तर नमस्कार, राम राम मंडळी. आणि आता उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्ये जास्त आपल्या खाण्यात येणं म्हणजे इडलीचा जास्त आपल्या खाण्यामध्ये रोजच्या समावेश होतो आणि इडली डोसा प्रत्येकाला आवडते. म्हणून मी इडलीसाठी तांदूळ आणि उडदाची डाळ भिजू घातली होती आणि ते किती मस्त फुगली होती बघा. तर माझं म्हणणं इडली खायचं होतं, पण घरामध्ये सगळ्यांना आवडतो डोसा. आता काय करायचं म्हणलं, म्हणून बनवले डोसे. तर बघा आता आपला डोसा कसा झालेला आहे. आणि हो, डोसे कुणाकुणाला आवडतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर बघा आता डोसा बनलेला आहे आणि ही रेसिपी एकदम सोपी आहे आणि प्रत्येकाला आवडणारी आहे आणि मुलांना तर खूप अशी आवडते, जेणेकरून आपले मुलं उन्हाळ्यामध्ये खाताना नाटकं करतात. त्याच्यामुळं आपल्याला हे असे जर पदार्थ आपण लेकरांना करून दिलं तर ते बाहेरचे खाणं बंद करतील आणि घरातल्या खाण्यासाठी मस्त असे नाचून घरातलं खाणं खायला उड्या मारत खातील. त्याच्यासाठी आपण हे असं लेकरांसाठी आपल्याला काही काही बनवलं तर खूप चांगलं आहे आपल्यासाठी पण आणि मुलांसाठी पण. तर आता मी बनवताना एवढं ऊन होतं, एवढं ऊन होतं, तर काय सांगायचं तुम्हाला, या उन्हानं एवढं गरमीनं घाम येत होता. आणि आता दहा पण वाजले नाहीत तरीसुद्धा एवढी गरमी व्हायली. अजून तर आपले दोन महिने बाकीच आहेत. तर बघा आता हा डोसा मी बनवलेला आहे. याच्यासोबत मला बनवायची होती चटणी, पण चटणी बनवण्याच्या अगोदरच लेकरांचा हट्ट होता की मी वरणासोबतच डोसा ब खाते. तर मग आता मी असं वरण बनवले होते आणि मला चटणी बनवायचीच राहिली होती, तर वरणासोबतच लेकरांनी डोसा खाला. तर बाय.